Good morning, good evening.
चला गाईज, चिरा गावले पुरं, बघू शकता. थांबा येता.
टिपे.
काला मासा इथे लय मोठा आहे तो बघा, किती मोठा आहे बघा. चिरा इथं जालान, पहिले जालांच्या चिरा बघून येताव.
ई बाबू बाबू, जाम मोठा.
मंगूर गाईज, मंगूर पाहू शकता.
बघ मयूरला.
हे बघा.
मला भेटले ना.
मयूर शेटला मासा भेटले. हे बघा, विदेश शेटनी पकडले.
इकडे मार, इकडे मार.
बाबा बाबा, बघू शकता गाईज.
दिसलाय का? दिसलाय का?
हे बघा याला.
ए काले, बघ कालिया.
हे बघा काला मासा.
तो तो तो.
काम 25 आहे इथं गाईज. हे बघा गाईज, मासं बघा. हे बघा. हे बघा किती मोठा आहे.
सगळं मंगूर बिंगूर.
बघू शकता किती मोठा आहे.
टाइम.
वाण्यान फक्त मासा बघा आहे. दाखवता थांबा. हे बघा, हे बघा चिरा.
काय टाकले.
ह्यो चिरा. बघू शकता.
उचलू का, उचलू का?
बघू शकता गाईज, वाण्यान बघा मावरा.
मयूर आहे, त्या उभा राहा,
वाण्यान मावरा बघा बघते गाईज.
उचल, उचल, उचल.
आता उचलणार नाही वाना.
उचल, उचल का? उपजला.
खालच्या उचलतान.
हा, बस, बस, हा.
बघू शकता आता मंगूर बघा बघते केवढा मोठा आहे. तो बघा.
हे काला काला नकोस ना.
तो बघा, मंगूर बिंगूर आहे त्याच्यामध्ये.
चला मयूर, ए राणे पायकार.
जाती ना त्यांच्या. हे बघू शकता काला मासा गवले आता.
मयूर आखा मी उचल लावजे.
हे बघा वाण्यान मावरा बघा. हे बघा किती मोठा मंगूर आहे.
ये इकडे ये ना विनीत.
विजय पकडू बघा, ये पकडा
मंगूर आणि डाकू आहेत, बघू शकता किती
डाकू जाम मोठा.
हे बघा.
अरे असं नको नाही भेटणार, असं या आखा वाढ ना.
मयूर शेट बघा कसा मासा
आज उपज. काय नाही, काय उपडणार नाही.
बघ कवरा मावरा मारले.
खाऊन चालली. असं बाहेरच्या पाणी द्या उचल, उचल डायरेक्ट उचल.
बस नको रे.
ना ते बी टाकतो, कोई बी सगळं ते बी घेतो.
हे बघा डाकू.
मंगूर बनायचं झाला फंडा तर करतो परत.
थांब ना.
थांब रे.
काम मोठं काम.
थांब थांब, तसं नाही.
घे घे.
मंगूर आहे, मंगूर.
थांब थांब.
बघा काय अख्खा जाल आलो ते.
शिवरा उचले शिवरा.
अख्खा जाल आलो ते, आवरा मोठा आहे तो.
जेवसन.
या बसा बसा झाली.
थांब थांब.
बघा केवढा.
बसा झालं.
पहिले खायचे.
25.
काम 25.
काहीच कवरा मोठा यो मंगूर बघा कसा उरोदे बिरोत आहे, उरोदे बिरोदे मावरा यो डेंजर आहे.
मी तू विनी तुला आखारी कमी दे मावा.
बघा कसं मावरं टाकतात.
बा कसा लसपाड्या.
रिकामी दे. केरा टाक टाक विजय, आखारी रिकामी
लसपाड्या विस्पाड्या बघ.
बघ येऊ दाखव.
यो दाखव यो.
मयूर पाटीलनी बघा.
टाक, टाक.
बघा मयूर पाटीलनी.
तू आखायला मी म्हणा.
किंग आहे मयूर पाटील.
रे शिकार शिकार आज.
वाना बघू शकता काही, छोट्याशा वाण्यात काम 25 आहे पण वाण्यात.
गाय अॅनाकोंडाचा पिल्ला गुतली बाबा. हे बाबा कसला
यो बघा कसा साप बघा.
अॅनाकोंडाचा पिल्ला.
गाईज बघू शकता वाण्यान मावरा बघा गाईज पकडले आणि बघू शकता काला मासा विनीत बाई. बघा गाईज मावरा कसा आणतान द्यावी तिकडच्या कवरा मावरा येते बघा तिकडे.
तो काला मासा जाम शिरले धरले.
हे बघा, हे हलत बघा फक्त कसा पाणी.
अख्खा मासा निघून कारा एक एक.
आवरा मावरा आहे ना यो बघा, याच्या मावरा आहे नाही इथं साईडला साप पण आहे, त्याला सोडणार आहो आम्ही नंतर. बघू शकता काले बिले मासे आहेत. बघू शकता काला मासा आहे. बघा काला मोठा आहे बघा. हे बघा मावरा बघा फक्त. तो तिथेशी एक अख्खा अख्खा भरले. दोन दोन पकड दे, दोन दोन हाताच्या पकड दे बाई. डेंजर काम चालू आहे याचा. बघा कसं चापता नवी बेकारान. यो सोमाला यो यो सोमा डेंजर आहे. यो नुसता मावरा पकडतोय. यो बघा कसा सोमा अख्खा जाल आलो सोमा. बघा मंगूर मंगूर साप अरे जायशीन साप.
कोणता दिवार ना तो.
हा.
पाया.
यो इथं. इथं आहे. एका हाताच्या दोन दोन पकडते बघा गाईज. यो सोमा बेकार आहे.
यो बघ कसा. यो बघ याने घालवला.
जायला घालवता नाही जाम बेकार आहे.
आई भरपूर खुश आहे कारण की खूप दिवसातून आम्हाला तो नाते तिकडं मरते नाते इकडे मार.
आई कोई पिशवा केवढा मोठा काढले.
कोई फिश कोई फिश कारले तो.
तिथं आमचा आता मालोमाल.
वाना बघा गाईज.
पोरा बी आज.
अख्खा वाना भरलेला काले माशान. यो बघा.
वरती तरी चेक करा ते मासं हो दोनच भेटले ना.
म्हणता म्हणून टाकू बी आहे.
जाम धरता ना धरले मासो पुरं एरिया
मंगूर आहे. यो बघ, यो बघ, लाव. मी जाईन चिखलांच्या डायरेक्ट केस का. हे बी बाबू
सोमा बघा कसं चापतो मावरा.
आलो.
दाखव रे लसपाटा कसा भेटले.
यो बघ मंगूर.
बाबा बाबा.
एवढ्या वरती जाऊ नको.
बेकार आहे मयूर शेट पिसरले आज नुसता मावरा काढते.
बांध घाला.
गावले आला काहीतरी गावले गोंगाट घातली आणि
पोरा नाही ना धोकोदार.
आज नाही ऐकत पोरा, नुसता जाला नात घालताना मावरा काढताना. काला मासा आले बघू आता कसा. इथं साप आहे तरी पण ते ऐकत नाही, नुसतं मावरा काढताना त्यांच्या.
मंगूर पकडू जाईल आपण.
बघा तो बघा कसना मोठा काला मासा.
शिवरार.
शिवरा मंगूर आहे ना शिवरा सांगतान बेकाराम पोरा.
ए!
यो बघ, ही कशी.
ह्यो बघा कसा चापतय.
यो बघ रे.
याला काय एक मावरा गव नाही याला. हे बघा, एक मावरा गव नाही याला एक.
यो चाली.
कौशा निकर्षा तिकर्षा डपलोवेच घेतले आणि चिक्कोल.
आता वर्ष
टब भरली हो काले माशान. हे मंगूर बिंगूर ठेवले आणि याच्यात मोठ मोठ आणलं बघा.
बघ बघ, यो यो बघ.
सूर्य बघा कसा दिसत, पुरा डेंजर. वाना अख्खा मावऱ्यान भरले. हे बघा कसा.
यो बघ कसा भेटला.
हे बघा, मयूर शेटनी पकडले काहीतरी. मयूर शेट, दाखव.
यो बघ, यो बघ, मंगूर दाखवतो, मंगूर.
बघा.
इथे काटा सांगा पोची.
बघा यो कसा मावरा उरतोय.
दाखवू बी यार.
सोमा बघू आता पकडते का नाही.
दोन तीन उल्या ना, दोन तीन उल्या.
सोमा पकड.
जमा कर, जमा कर, यो जमा कर.
मॅनी चिखोल बघा गौरा आणले.
दाखवू आख्यान.
आता दमला मयूर पाटील.
मयूर पाटील दमले आता.
दमला.
दोन दोन मासे पकडते गावशान, आता दमले मयूर पाटील. लवरो ते बांधावर.
तो बघ, त्याला भेटला बघ तो.
बघा कसा लसपाडे पकडताना नुसतं.
आ, तू या जाल लाव रे, जाल लाव. गेम केली.
बघा. पहिली बार पकडला वाटतं यांनी मासा. पाण्या मावरा बघा फक्त.
तरी लावा ना.
रास मावरा आले वाण्या, रास मावरा आहे रास.
काम 25 होले.
काम 25 होले.
काय आता संडेला उचला, संडेला, संडेला.
गाईज बघू शकता, वाण्यान मावरा बघा फक्त, रास मावरा. अख्खा वाना भरले मावऱ्यान. काला मासा पकडले बघा गाईज, सोमाने काला मासा पकडले. रास मजा, आवरा मावरा ते भेटले बघा. रास मजा आज गोठ्यावर. तो बघा सोमा काय गेले पारपर्यंत मावरा अख्खा काला माशांचा भरले. कौशन मासा पकडते, एक मासा भेटे नाही बाईला. आवरे वेळेला व्हिडिओ दाखवला पण एकदा मासा भेटला नाही ये विनीतला. तत्त मग झाले आम्ही. हलवा लागला बघा. अले अले काहीतरी अले मावऱ्या. साप बी बघित नाही का, डेंजर. डायरेक्ट साप बी बी उचलता ना आताशा, पुरं बेकारान.
ते काय?
मासा घालवले आणि ना गोंगाट घेतले. मासा घालवला त्यांच्या. यो इकडं पलाला. हे यांनी तर कट्टाला आणले, नुसता माकवीत घेतले सगळ्यांना. एक मासा गव नाही बाईला, हे नुसता माकवीत घेतले सगळ्यांना.
चालली गेली ना, आता उचल बघा बरोबर.
आता बघा कसा मावरा चालला नुसता का त्याच्यान. बघा, चली चालू केले आता मावरा त्याच्यान जाल.
बघा, आता पाणी बघा, आता बघा.
न परत बघा कसा मावरा दाखवता तुम्हाला. फक्त तुम्ही बघा मावरा कसा दाखवता.
मंगुरुले बघ.
याला मंगूर काय गव नाही का तो कौशाम पकडते. गवला गवला, फायनली गवला. तो पण डाकू गावले बघा, फायनली गावले हा बाईला.
दोन्ही जरा उरलं, असं उरलं.
मासं उरलं रे, टाक ना, टाक ना डायरेक्ट दोन्ही पिन.
बघा गाईस कसं रांडे आणि टाक, माझा एकच हात. बघू आता कवर मावरा घुसले. तेलप्पा आले, तेलप्पा म्हणजे काला मासा, म्हणजे विनीस सारखा काला ग. डेंजर आहे.
मिरगल मिरगल.
कसली मोठी आहे दाखवा.
बाबू खाल मार खाली खाली बाबू.
खाली कर रे बाबू, खाली कर. यो बघा चालला जालान आता. यो बघा चालला जालान, जालान चालला. ने ना जालान, जाम दे ना. मिरगल ते बघा डाकू गेला. याची आता पेटी करायची. पूर कसा पकडले सोमाने, पहिला मासा पकडले. आणि दोघा दोघांची भांगर बघा कशी चालले. नुसतं ते एके डाकू माशाला पकडायला 10 जण लागले न्यावी. हे मयूर भाईनी तर कट्टाला आणले. कसं आणलं मासं करते बघा.
हा ना खान दोन हाताच्या झाला लागला आम्ही तिथं.
सनसेट बघा. आता मावरा कसा पकडताने, डेंजर भायान सगळं. हे बाबू भाई बघा, साप बी पकडले आणि इथे डेंजर. येन मंगूर कौशाम भेटले. याला दाखवता थांबा आता कसा पकडता. मयूर शेटेल बघा आता इथं मंगूर पकडाला. आजांग गेला म्हणजे गावलाच.
ते असो का याला असं जोडा नाही की.
तो बघ काला मासा, तो बघ. तो बघ. यो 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 नाही बघ, तो का काटा दिसते बघ ना, दोन तीन आहे बघ ना. यो बघ ना, दोन तीन आहे बघ, काटे दिसता नाही बघ.
झाला.
हे बघ हा, ये ये काटे.
ये बारकन आता काय याला?
दोन तीन दिसता बघ, हाताच्या पकडते. हीच कसा पकडले.
मासं बोला ना साईड.
एकदम उभा रेल्या रेल्या मासे पकडता बी काही आला काही मावरा गव नाही. यो इथं बी मावरा हवं मासा हवा. बघू शकता काला मासा सगळं. हे सांगते माकलो बघ आवरा. काला मासा बघा, याला पकडता थांबा, याला पकडता बघा काही 100%.
दुसरा बाहेर उभा राहता काय मासं निघतात.
नाही भेटला. थांबा, याला पकडता बघा.
भेटतील मासं बाहेर.
याजाम बी असेल मासा 100% पकडून दा. नाही मासा बाहेर मासा आता बघू ये पकडतांग. यो बघा चालले जालाचे बाहेर मासा. यो बघा पकडीला आता. यो बघू शकता पकडी घेतले. पकडला वाटतं, पकडला वाहिनी पकडला फायनली. छोटूसा मासा पकडले.
त्या फाट्या
हो इथं फेकले, आता पकडता थांबा मी त्याला.
बघू शकता बघा, यो त्यांनी फेकला बाहेरच्या. यो बघा कसा काल मासं बघा फक्त. यो बघ कसं काल.
पाग नाही, बांध घाला, बांध घाला.
बघा येईन फक्त.
ए नाही, जिवंत धर दादा. जिवंत.
जिवंत कंचा मेले ना.
आवडा टोन वरती करतो दादा.
बघा येईन बी मावरा गाईस. आम्ही जालाच्या बाहेर आल्या मासे बकराला.
अरे विद्या विद्या आयुष्य थोडा येऊन जा जे.
आवरा डेंजर मासे ना. बघा आता देता झोला बिला लावता.
हे बघ. तोंड जे शाखा का भेटली मासे येईन बी.
बघा कसा वाना टाईम सनसेट बिनसेट एक. साप बघा कसा.
आई मच्छी बघा अशी.
अख्खा टब भरले काले माशान.
काय अक्कल बिनी वाला. हा हा 25, काम 25 होले, काम 25.
ही लवकर काढ पाया पाया माझे. पाया नाही, लवकर ये बघ.
पायांगावले याचे मासा पायां पकडले आणि डेंजर.
थांबा, थांब, थांब, थांब. हे दोन टाकून येऊन दे.
घालवलाय नी जेल.
मेली तो इकडे वाटत.
कार ना माझे ना काहीतरी.
चिरा मेला गाईस बिचारा. मेले तो बघा इथं आहे बघा. हे बघा मेले डायरेक्ट बाई. डेटा फिनिश होले त्याचा.
इथं काही नाही.
ह्यो बघा कसा पागेऱ्या डेंजर बाग टाकते.
तो तो पाला बाहेर पाकाची. ते बाहेर बाहेर.
थांब थांब.
जालांच्या बाहेर.
पागान नाही मास पागाच्या बाहेर आहे. आवरा डेंजर पाक टाकते हो.
बरं मासं अजून मोठा.
म्हणा 5 मिनिटं बाहेर निघा बरोबर सगळं वरती.
मग चला ना.
झाला ना मग.
हा, तिकडे जाऊ चला. व्हिडिओ मंगुरू. अयो.
सोमा यो मंगूर सोमा.
यो यो समोर यो.
ए सोमा,
यो यो मंगुराचा काटा दिसतो तरी.
दिसतो ना काटा.
पल, पल. वरती उरो, वरती उरो, वरती उरो.
असा बकरा पाक टाक. नाही भेटणार पाक टाकून नाही भेटणार.
वरती उरो असून चालला शेटला.
सोमा आकत नाही बाई. पागान सगळा चिखोल आणला वा मावरा नवा आणलाय. बघा.
मार.
सगळा चिखोल मावरा एक पिन नाही.
तिथं बघू शकतो.
दुसरे वाण्यावर आले आहो दुसरे वाण्यावर. यो बघा आपला बारक्या वानले इथं. बारक्या दाखवता थांबा बारक्या तुम्हाला. माग माग जालांच्या जवळ. हे बारक्या, हे बारक्या. आता आल्यावर घरा बघू शकता आमची कबुतर दाखवू का तुम्हाला? थांबा दाखवता. ही आहे ना आमची कबुतरा बघू शकता. इथं आले मी आसू गवसाला. आसू गवसाला बघता आसू ना नेता रास मावरा दुसरे जालांनी. साफ कर दे, साफ. साफ कर दे. बघा कसं साफ कर दे.
काही पागेरा डेंजरच आहे. बघा कसा साफ करते, पुरा बेकार नाद नाही याचा. अख्खे एके वाण्यांचा होले अख्खा आता पकडून मासा. बघू शकता, तुम्हाला दाखवता थांबा मावरा. हे बघा बघा.
सगळे भेटतील.
आई, रास मावरा लेपीत घेतले आता रातचे येवाचा परत जाल टाकायला.
ये.
बघा, ये मंगूर.
वाटते का तिला?
ये मंगूर बघू शकता, रास मोठा हे बघा.
टाक.
यो अख्खा एक या.
डायरेक्ट.
यावं ना.
अख्खा टब भरले.
रातची येऊ ना झोपन तुम्ही या ना.
कसा अख्खा टब भरले.
पाणी आका याका.
बघा बघा याचा ऍप्स बघा कसं ऍप.
झोपन तुम्ही या ना.
कसा अख्खा टब भरले.
पाणी आका याका.
बघा.